ओम नमो नर्मदाये. अध्याय 140वा. नंदा हृदय तीर्थ महात्म्य वर्णन. मुनिश्रेष्ठ श्री मार्कंडेय वदले, महाराज, त्यानंतर अतिउत्तम नंदा हृदय तीर्थास जावे, जिथे महाभाग्यशाली वरदायिनी नंदादेवी सिद्ध झाली. पूर्वी देवांना भयंकर दानवश्रेष्ठ महाकाय महिषासुराला शूलनीने त्रिशूळाने छिन्न भिन्न केले. ज्या बलवान महिषासुराने देवदानवाच्या महाघोर भयंकर संग्रामात 11 रुद्र मरुद्गणासहित 12 सूर्य वायूसह अष्ट वसु तसेच चंद्र सूर्य व इंद्र आदी देवांना जिंकले होते, त्या महिषासुराचा देवीने संहार केला. त्या भयंकर संग्रामानंतर सुरेश्वरी विशालाक्षी नंदादेवीने त्या ठिकाणी स्नान केल्यावर ते स्नान नंदाहृद नावाने प्रसिद्ध झाले. देवीने स्नान केलं महिषासुराचा वध केल्यानंतर ह्या ठिकाणी नर्मदेत. हे भरतवंश उत्पन्न राजा, जो त्या तीर्थात स्नान करून नंदादेवीच्या उद्देशाने ब्राह्मणांना दान देतो तो अश्वमेधाचे पुण्य प्राप्त करतो. भैरव आणि केदार तसेच रुद्र महालय चौथे नंदाहृद व पाचवे पृथ्वीवर दुर्लभ आहे. काम रागयुक्त मनुष्य श्री नर्मदा हद जाणत नाही. त्या तीर्थात स्नान करून नंदादेवीचे पूजन करणाऱ्यास हिमालयात जाण्याची काय प्रयोजन? हे कुंतीनंदन, सत्य न जाणता अज्ञानी लोक जिकडे इकडे तिकडे भ्रमण करतात त्याचे ते गमन केवळ श्रमच आहे. हे राजा, नंदा कुंडात स्नान केल्यास समुद्रापर्यंत पृथ्वीवर स्नान दानाचे फल प्राप्त होते. हा श्री स्कंदपुराणातील रेवाखंडाच्या पूर्वभागातील नंदाहृद तीर्थ महात्म्य वर्णन नावाचा 140वा अध्याय पूर्ण झाला. ओम नमो नर्मदाये. अध्याय 141वा. तापेश्वर तीर्थ महात्म्य वर्णन. ओम नमो नर्मदाये. मुनिश्रेष्ठ श्री मार्कंडेय वदले, राजा, त्यानंतर अत्युत्तम तापेश्वर तीर्थास जावे, जिथे नरेश्वर व्याधामुळे भयभीत झालेली हरिणी सिद्ध झाली. ती हरिणी जलात शरीर सोडून अंतरिक्षात गेली. त्या हरिणीला पाहून व्याध आश्चर्यचकित झाला. बाणासहित धनुष्य फेकून त्याने उत्तम तप सुरू केले. व्याधाने दिव्य सहस्र वर्ष तपाचरण केले. खूप कालावधीनंतर श्री महेश्वर प्रसन्न झाले. हे महाव्याध, तुझ्या मनात जो वर असेल तो माग. व्याधाने विनवले, देवेश, जर आपण माझ्यावर प्रसन्न आहात व जर आपण वर देऊ इच्छिता तर हे महादेव, आपण मला तुमच्याजवळ निवास करू द्या. ईश्वर म्हणाले, हे व्याध, जो वर इच्छितोस तू त्याप्रमाणेच होईल. असे म्हणून देवादिदेव श्री महादेव अंतर्धान पावले.
भगवान अंतर्धान पावल्यावर व्याधाने श्री महेश्वराची स्थापना केली व शास्त्रानियमानुसार पूजन करून तो स्वर्गात गेला. तेव्हापासून ते तीर्थ त्रैलोक्यात प्रसिद्ध आहे. व्याधाच्या पश्चातापाने ते तीर्थ तापेश्वर नावाने प्रसिद्ध आहे. त्या तीर्थात स्नान करून श्री शंकराचे पूजन करणाऱ्यास शिवलोक प्राप्त होतो, असे श्री शिवशंकराने सांगितले आहे. जो श्री नर्मदाच्या तापेश्वर तीर्थात स्नान करतो तो तीन तापातून निसंदेह मुक्त होतो. सर्व पातकांच्या शांतीसाठी अष्टमी, चतुर्दशी व विशेषतः तृतीयेला नित्य स्नान करावे. हा श्री स्कंदपुराणातील रेवाखंडाच्या पूर्व भागातील तापेश्वर तीर्थ महात्म्य वर्णन नावाचा 140वा अध्याय पूर्ण झाला. ओम नमो नर्मदाये.